करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ.
श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्षपणे भाग कसा दिला आहे, श्रवण करूया. भगवंत देव वाईट माणसाला श्रीमंत आणि चांगल्याच माणसाला गरीब का ठेवतो? बघा कसा भाग दिलेला आहे. जे वाईट लोक असतात ना, त्यांच्यासोबत चांगलं होत असतं आणि जे चांगले लोक असतात त्यांच्यासोबत वाईट होत असतं. विरुद्ध आहे. परंतु तेव्हा आपण देवाला दोष देऊ लागतो ना. आपण म्हणतो की देवाच्या दारात नेहमीच अन्याय असतो, परंतु देवाने वाईट सोबत तर चांगलं केलं आहे, परंतु चांगल्यासोबत वाईट केलेलं आहे. आपण सुद्धा पाहिलं असणारच की जे लोक वाईट वागतात ते समृद्ध होऊ लागतात, परंतु जे लोक चांगले वागतात त्यांची मात्र प्रगती होत नाही. मग असं का बरं होतं? देव असं का आपल्याशी वागतो? देव वाईट सोबत चांगलं का करतो? बघा, मनाला प्रत्यक्षपणे प्रश्न पडलेले आहेत, परंतु त्याची उत्तरं आपल्याला प्राप्त करून दिलेली आहेत. एकदा माते लक्ष्मीने भगवान नारायणाला प्रश्न केला की हे भगवान, वाईटाचं वाईट कशा प्रकारे होतं आणि सुखी राहण्यासाठी कोणता मार्ग निवडावा? लोक तर म्हणतात की तुम्ही जो वाईट वागता त्यांचं नेहमी वाईट करता आणि जो चांगला वागतो त्याच्यासोबत नेहमी चांगले वागता, परंतु असं उलटं का घडत आहे? बघा, माझ्या लीलेला समजणं खूप अवघड आहे. माता लक्ष्मी आणि भगवान नारायण, बघा, नमस्कार आहे, परंतु एका गरीब जोड्याचं रूप धारण करतात आणि एका श्रीमंत माणसांच्या घरी जातात. संध्याकाळची वेळ होती, सूर्यास्त होणार होता. भगवान नारायणाने त्या माणसाला विचारलं, आम्ही तुमच्या घरी राहू का? तेव्हा त्या श्रीमंत माणसाने त्यांना त्यांच्या घरात राहू तर दिलंच, परंतु तो माणूस खूपच असभ्य होता. त्यांनी लक्ष्मीनारायणाला घरात थांबण्यासाठी जागा तर दिलीच, परंतु ज्या खोल्यांमध्ये पाहुणे लोक राहायचे त्या खोल्यांमध्ये राहण्यास त्यांनी लक्ष्मीनारायणाला मनाई केली.
त्याचबरोबर त्या श्रीमंत माणसाने बघा प्रत्यक्षपणे जेवणासाठी सुद्धा विचारलं नाही. त्यांनी त्यांना एक अडगळीची खोली राहण्यासाठी दिली. त्या अडगळीच्या खोलीत लक्ष्मीनारायण राहिले. त्याच अडगळीच्या खोलीत लक्ष्मीनारायणाने त्यांचं अंथरूण टाकलं. भगवान नारायणांनी जर ठरवलं असतं तर त्या अडगळीच्या खोलीला सुद्धा त्यांनी राजमहल बनवून टाकलं असतं. परंतु त्यांना तर माता लक्ष्मीच्या शंकेचं निरसन करायचं होतं आणि म्हणूनच ते त्या लादीवर झोपी गेले. काही वेळानंतर भगवान नारायणांना त्या खोलीच्या भिंतीमध्ये एक छिद्र दिसले. भगवान नारायण त्यांनी या छिद्राला ठीक केलं. माता लक्ष्मीला ही गोष्ट आवडली नाही. ती म्हणू लागली, हे भगवंता, हे तुम्ही काय केलं? या दुष्ट, असभ्य आणि कंजूस माणसाच्या भिंतीला तुम्ही ठीक का केलेत, ज्याने आपल्याला पाहुण्यांच्या खोलीत न थांबवता या अडगळीच्या खोलीत थांबवलं आहे, ज्याने आपल्याला साधं जेवणाबद्दल सुद्धा विचारलं नाही. जर तुम्हाला मदतच करायची होती तर एखाद्या गरिबाची करायची, या श्रीमंत कंजूषाची का तुम्ही केलीत? तेव्हा भगवान नारायण म्हणतात, हे देवी, काही गोष्टी जशा दिसतात ना तशा त्या नसतात. आपण या माणसाजवळ थांबलोय म्हणजे इतकं करणं तर आपलं कर्तव्यच आहे. त्याची ही भिंत इथं तुटली होती, तिला मी ठीक केलं आहे, याच्यामध्ये वाईट काय आहे? माता लक्ष्मी रात्रभर त्या माणसाला वाईट साईड बोलत होती. सकाळ झाली तसं ते दोघेही ते घर सोडून पुढच्या वाटेला गेले. पुन्हा संध्याकाळ झाली आणि माता लक्ष्मी आणि भगवान नारायण हे एका गरीब माणसाच्या घरी थांबले. ते घर एका गरीब शेतकऱ्याचं होतं. शेतकरी आणि त्याच्या बायकोने पाहिलं की कोणीतरी अनोळखी त्यांच्या घरी आले आहेत. तर त्यांना पाहून त्यांनी या अनोळखी जोडप्यांचं खूप चांगल्या पद्धतीने स्वागत केलं. त्यांच्याकडे जे काही जेवण होतं ते त्यांनी माता लक्ष्मी आणि भगवान नारायण यांना दिलं. जेव्हा झोपण्याची वेळ आली तेव्हा शेतकऱ्याने त्याची चारपाई आणि अंथरूण माता लक्ष्मी आणि भगवान नारायणांना दिले. त्या बिचाऱ्या शेतकऱ्याच्या घरात एकच बघा अंथरूण होतं. शेतकरी आणि त्याची बायको जमिनीवर झोपले. माता लक्ष्मी त्या शेतकऱ्याचा पाहुणचार पाहून खूपच प्रसन्न झाली. त्यांनी पूर्ण रात्र शांततेने घालवली. सकाळी जेव्हा ते उठले तेव्हा त्यांना दिसलं की शेतकरी व त्याची बायको रडत आहे. त्यांची गाय मेली होती. हे पाहून माता लक्ष्मीला खूपच वाईट वाटलं. माता लक्ष्मी विचार करू लागली की ती चांगले माणूस आहेत आणि त्यांचं घर या गायीच्या दुधावरच चालत होतं आणि ती सुद्धा आता मेली आहे.
आता माता लक्ष्मी देवावर खूप जास्त नाराज झाली आणि बोलू लागली, तुम्ही हे काय केलं? या गरीब शेतकऱ्याची गाय का मारलीत? याने आपल्याला राहण्यासाठी आसरा दिला होता आणि स्वतः मात्र जमिनीवर झोपले होते. आपल्याला बघा प्रत्यक्षपणे अंथरूण दिलं होतं, जेवायला त्यांच्याकडे जे काही अन्न होतं ते दिलं आणि तो श्रीमंत माणूस आपल्यासोबत भिकाऱ्यासारखा वागला. त्याच्या घराची तुटलेली भिंत तुम्ही ठीक केली, हा कुठला न्याय आहे? तेव्हा भगवान म्हणाला, बघा प्रत्यक्षपणे देवा भगवान म्हणतात, हे देवी, यामध्ये नाराज होण्यासारखं असं काहीच नाही आहे. मी तेच केलं आहे जे योग्य आहे आणि जे न्यायाला धरून आहे. जेव्हा आपण ते श्रीमंत माणसाच्या घरी त्या आडगळीच्या खोलीत राहायला गेलो तेव्हा मला त्याची वागणूक आवडली नव्हती आणि म्हणूनच मी त्याच्या भिंतीला असलेले छिद्र बंद केले, कारण त्या छिद्राच्या पलीकडच्या बाजूला खूप मोठा खजाना भरलेला होता आणि तो बघा आधीपासूनच खूप जास्त लोभी आणि कंजूस प्रकारचा माणूस होता. जर मी त्या छिद्राला बंद केलं नसतं तर त्या खजानावर कधीतरी त्याची नजर पडली असती आणि तो खजाना मिळाल्यावर तो आणखीनच जास्त मालामाल झाला असता. आणि राहिला प्रश्न त्या शेतकऱ्याच्या गाय मारण्याचा, तर त्याची गाय ही माझ्या इच्छेनेच मेली आहे. खरं तर आजच्या रात्री त्या शेतकऱ्याची पत्नी मरणार होती. देवदूत तिला नेण्यासाठी आले होते. मी शेतकऱ्याची बायको आणि शेतकऱ्यांचं वागणूक पाहून त्या देवदूतांना सांगितलं की तुम्ही शेतकऱ्याच्या पत्नीला नेऊ नका, तर त्या गायीला न्या, कारण मला त्या गायीचा देखील उद्धार करायचा होता. आपण सायंकाळी त्या गायीचे दूध प्यायलो होतो, त्यामुळे त्या गायीचा उद्धार झाला होता. ती गाय आता पशुयोनीला त्यागून वैकुंठामध्ये एक देवी बनून आपल्यासोबत राहणार आहे. त्या आडगळीच्या खोलीच्या मागे जो खजाना आहे तो काही दिवसानंतर या शेतकऱ्याला मिळणार आहे. जेव्हा हा शेतकरी त्या श्रीमंत माणसाच्या घरी मोलमजुरी करण्यासाठी जाईल ना, देवांचं बोलणं माता लक्ष्मीला अगदी व्यवस्थित समजलं होतं. भगवान सगळ्यांसोबतच न्याय करत असतो. काही कामं जसे दिसतात खरं तर ते तसे नसतात. ते दिसायला जरी खूप विचित्र असले तरी त्यांचा परिणाम हा खूपच चांगला असतो. आता वेळ आली होती दुसऱ्या प्रश्नाची की सुखाचा योग्य मार्ग कोणता आहे. भगवान माता लक्ष्मीला सांगतात, हे देवी, पृथ्वीवर जंगलामध्ये एक बिना पायाचा कोल्हा राहत होता. पाय नसल्यामुळे तो इकडे तिकडे जाऊ शकत नव्हता.
त्याचं स्वतःचं अन्नसुद्धा मिळू शकत नव्हतं. तो पूर्ण दिवस झाडी झुडपांमध्ये बसून राहायचा. आता इथे प्रश्न असा येतो की जर तो अन्न मिळू शकत नव्हता मग तो जिवंत कसा राहिला होता? तर यासाठी सुद्धा बघा मी त्याची व्यवस्था केली होती. एक सिंह रोज शिकार करून यायचा आणि त्याच्या खाल्ल्यानंतर जे काही वाचायचं ते त्या झाडीत ठेवायचा आणि तेच मांस खाऊन तो कोल्हा जिवंत होता. आता मी तुम्हाला बघा त्या मूर्ख माणसांच्या मूर्खतेबद्दल सांगतो की स्वतःच्याच कर्मामुळे आयुष्यात दुःखी असतात. एके दिवशी त्या जंगलात एक लाकूड तोड्या लाकडं तोडण्यासाठी आला होता. त्यांनी जेव्हा त्या बिना पायाच्या कोल्ह्याला पाहिलं तेव्हा तो विचार करू लागला की हा कोल्हा चालून फिरून त्याचा शिकार करण्यात असमर्थ आहे, मग याला जेवण कुठून बरं मिळत असेल? हा जिवंत कसा काय राहिला? मनामध्ये प्रश्न कोणाचे उभा राहिला? त्या शेतकऱ्याचे. परंतु त्याचं उत्तर बघा, तो लाकूड तोड्या एका झाडावर चढून हे रहस्य जाणून घेण्यासाठी त्या झाडावरच बसून राहिला होता. थोड्या वेळानंतर सिंह एका हरणीचा शिकार घेऊन आला आणि त्या झाडीच्या इथेच बसून ते खाऊ लागला. खाता खाता त्याचं जेव्हा पोट भरलं तेव्हा तो ते सर्व मांस त्या झाडीजवळ सोडून निघून गेला. सिंहाच्या जाण्यानंतर राहिलेलं मांस कोल्हा खाऊ लागलं. हे सर्व पाहून लाकूड तोड्या बोलू लागला, प्रभू लीला बघा प्रत्यक्ष पण प्रभू तुझी लीला अपार आहे. जर या कोल्ह्याची एवढी काळजी करतोयस मग आमच्याकडे दुर्लक्ष का करतोस? मी तर आता ही लाकडं तोडण्यासाठी जंगलात का येऊ? माझ्याही जेवणाची व्यवस्था तुम्ही माझ्याच घरी करा. मी सुद्धा आता घरी आराम करेन. जेवण तर तुम्ही पाठवूनच द्याल. एवढं बोलून तो लाकूड तोड्या आरामात घरी जाऊन आराम करू लागला. पूर्ण एक दिवस झाला, परंतु कुठूनही अन्न मिळत नव्हतं. दुसरा दिवसही झाला, तरीसुद्धा कुठूनही अन्न मिळालं नाही. खूप दिवस असेच गेले, परंतु अन्न काही मिळत नव्हतं. त्याचं शरीर सर्व सुकून गेलं होतं. प्राणशक्ती क्षीण होऊ लागली होती. एके दिवशी एक आकाशवाणी होते, हे मूर्ख माणसा, मी तुला हात, पाय, बुद्धी हे सर्व का दिलेलं आहे? मग तू का उपाशी मरतोस? स्वतःचं अन्न कमवण्यासाठी का जात नाहीये? लाकूड तोड्या बोलू लागला, जर कोल्ह्याला घर बसल्या जेवण मिळू शकतं तर मग मला का नाही? तेव्हा आवाज येतो, हे मूर्ख माणसा, तू कोल्ह्याला पाहिलं परंतु सिंहाला नाही पाहिलं, जो कितीही मेहनत करून अन्न कमवत आहे. ज्याने कितीही मेहनत करून अन्न कमावून आणलं होतं, तू सुद्धा त्याच्या सिंहासारखी मेहनत करून स्वतःला अन्न कमावू शकतोस.
बघा प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे. ते त्या लाकूड तोड्यासारखं विचार करतात आणि दुःखी राहतात. पैलवानासाठी कोणतंच काम कठीण नसतं आणि मेहनत करण्यासाठी कोणतेही लक्ष दूर नसतं. तसेच विद्वानाला कोणतीही जागा अनोळखी नसते. गोड बोलणाऱ्याला कोणीही अनोळखी नसतं, कारण आळशी नशिबावर अवलंबून असतात. आळशी नशिबावर अवलंबून असणाऱ्या माणसाकडे लक्ष्मी त्याचप्रमाणे येत नाही. त्याप्रमाणे बघा प्रत्यक्षपणे कसा भाग दिलेला आहे. आपल्यामध्ये आळसपणा केव्हा येतो? जेव्हा एखाद्या कामाचा कंटाळा येतो, ते काम आपण कधी करत नाही. परंतु श्रीमंत आणि गरीब होण्यासाठी बघा प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे. आपल्याला जेवढं कार्य प्राप्त करून दिलेले आहे ते संपूर्णपणे पूर्ण करून त्यावेळी त्या कामाचं संपूर्णपणे जो सातत्यपणा आहे तो टिकवता यायला पाहिजे. आयुष्य हेची रत्नपेटी, माझी भजनरत्ने गोमटी, ईश्वरे अर्पुनिया लुटी, आनंदाची करावी. जय जय रघुवीर समर्थ.